तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज एक लय आनंदाची माझ्यासाठी मोठी बातमी आहे. तर आज सकाळी विषय काय झाला होता माहिती आहे का? मी झोपलो होतो तरी 6:30, 6, 6:30च्या दरम्यानच बरं का, मला माहीत नव्हतं. तर आपली गाईला आज सकाळी एक बाळ झाले मित्रांनो. तर मी सकाळी 8 वाजता उठलो, बघितलं तर गाईला बाळ झालं होतं. तर मग घरच्यांना विचारलं कधी वेली गाय, तर काय मग घरच्यांनी सांगितलं तो झोपला होता, 6च्या दरम्यान काय तर झालं. मग बरं म्हणलं, मग काय नाही. मग पुन्हा तिथून पुढं घरी रानात गेलो, आनंदानं वैरणं वगैरे काढून गाईला आणून टाकली. तर तुम्हाला बाळ दाखवतो बघा मित्रांनो. बघा ही बघा, उठायचा प्रयत्न करते पण ही काय सकाळपासून याला उठणंच होईना. बघा ही पडते असं बघा. तर एवढं भारी गोंडस जलमलंय ना बाळ मित्रांनो, खरंच लय म्हणजे लय असं भारी आहे. आणि आता तुम्हाला गावाकडल्यांना माहीत असेल देशी गाय म्हणजे काय आहे बघा. तर पहिले गेल्या वर्षी एक खोंड झालं होतं, तर ते खोंड एक विकलं मित्रांनो. तर आता आज सकाळी हे जलमले बघा. तर किती एवढं एवढं असं भारी क्यूट्स असं गोंडस दिसतंय ना, तर काय सांगून असं उपयोग नाही मित्रांनो, लय लय भारी दिसतंय माहिती आहे का. तर विषय काय माहिती आहे का, आता मी घरच्यांना सांगितलं एखादा याला पोट भरून द्यायचं दूध पाजायचं म्हणलं, बाकी काय नाही. आणि भरडा पण आणायला सांगितलं पप्पांना. मग आता भरडा वगैरे ठेवून आता तर जरा त्याला छानसं तयार करायचं. आणि गाई मित्रांनो सकाळपासून असं चाटत बसले बरं का, एवढं भारी वाटतं. आईची माया जी असते ना ती खरंच खूप वेगळी असते बरं का. तर बघू शकता तुम्ही.
हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायच्या माझे फाटला होता पान्हा. पिठामंदी, पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबर.
मित्रांनो, आता तुम्ही बघितलं किती भारी दिसतंय. तर असं कंटिन्यू ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.